नमस्कार महाराज, स्वागत आहे आपलं Baliraja agro चॅनलवर. मित्रांनो, आज आपण जे आहे केळी जे रोप लागलं जातं बनाना, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आमच्याकडे आता रोपाची लागवड करायला लागले, तुमच्याकडेही रोपाची लागवड करायला लागले असतील. त्याच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम येतो आहे की रोपं बसून जाणे, रोपं मरून जाणे, रोप सेट न होणे, व्यवस्थित जी सुरुवातीला चाल पाहिजे ती न होणे. त्याच्यासाठी तीन ड्रिचिंगा सांगणार आहे महाराज मी. 6-6 दिवसाच्या अंतराने त्या करायच्या. त्या ड्रिचिंगा केल्या की तुमचं रोप 90% सेट होऊन जाईल महाराज. म्हणजे मी अनुभव घेतलेले आहेत, खूप भारी ड्रिचिंग आहेत. तुमच्याकडे कुठेही ऑल ओव्हर ह्या प्रोडक्ट भेटून जातील, काहीच प्रॉब्लेम नाही. तर आपण जास्त हे टाइमपास न करता तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू की त्या तीन ड्रिचिंगा कुठल्या आहेत महाराज. तर पहिली ड्रिचिंग काय करायची, तर महाराज तुम्ही जी ती रोपं आहेत, रोप असू द्या, कंदा असू द्या, का कंदावर बी तुम्ही सावत्राई आणि प्रेम नका करा महाराज, कंद बी असला त्यालाही करा ड्रिचिंग. तुम्ही रोप लावलं, रोप लावल्यानंतर मागे लगेच ड्रिचिंग करायची. तर काय करायचं, 200 लिटर पाणी घ्यायचं महाराज एका बॅरलमध्ये. किती? 200 लिटर. 200 लिटर पाण्यामध्ये काय करायचं, 2 किलो 1448 या कॉम्पो कंपनीचं घ्या किंवा इंडिकेम कंपनीचं घ्या, मी कंपन्याही सांगतो हं. नाहीच भेटलं तर तुम्ही दुसऱ्यावर जाऊ शकता, पण माझी अशी इच्छा आहे की तुम्ही ह्या घेतल्या तर चांगलं आहे. दुसरं 2 किलो 1448 200 लिटर टाकीमध्ये टाकायचं, अर्धा किलो टच टाकायचं. टच हे पोलन ॲग्रो कंपनीचं एक 8 ते 9 घटक मिळून तयार झालेलं प्रोडक्ट आहे. ते खूप चांगलं आहे रूट डेव्हलपमेंटसाठी. त्याचे रिपोर्ट एक्सलंट आहेत महाराज. शोधा, तपास करा, नाही भेटलं तर आमच्याशी संपर्क करा किंवा मग आता त्याला पर्याय म्हणून तुम्ही दुसरं वापरू शकतात, म्हणजे जसं की तुम्ही क्वांटिस वगैरे वापरू शकतात सिजंटाचं 1 लिटर, तुम्हाला जे पटेल ते, म्हणजे मी तुम्हाला पर्याय सांगून दिला. त्याच्यामध्ये झालं टच झालं, 1448 झालं, आणि त्याच्यामध्ये रोको घ्यायचं महाराज, बायोस्टॅट कंपनीचंच घ्यायचं. किती टाकायचं ते 200 लिटर टाकीला? 250 ग्रॅम. आलं का लक्षात? मग काय करायचं आहे परत एकदा सांगतो, 200 लिटर टाकीमध्ये 2 किलो 1448, 250 ग्रॅम रोको आणि 500 ग्रॅम टच, किंवा 1 लिटर टच नाही भेटलं तर सिजेंटा कंपनीचा क्वांटिस. मग हे प्रत्येक झाडाच्या जो कंद असतो छोटासा, म्हणजे जिथे लागवड केलेली असते, जिथे आपण पहिले पाणी चुवा पाणी दिल्यानंतर लगेच मागे ते पाणी द्यायचं. पहिले लावताना साधं पाणी द्यायचं आणि लगेच मागे बाई लावून दुसरं पाणी याच्या जायचं. कशाचं? हे सोल्युशन जे तुम्ही बनवलं ते किती द्यायचं महाराज? 100 ml प्रति झाडाला. किती रे? 100 ml टाकायचं.
प्रत्येक झाडाला. म्हणजे 200 लिटरमध्ये तुमचे 2000 झाडं होतील, जवळपास 1 एकर वावर होईल. याचा खर्च जवळपास तुमचं धरून घ्या, रोको 350, 14 48 350 रुपये किलो आहे. 350 350 700 800 900 1000, हे म्हणजे 1400-1500 रुपये तुमचा खर्च आहे महाराज पहिल्या ड्रिचिंगचा 2000 रोपांसाठी. आता दुसरी ड्रिचिंग ती 6 दिवसाच्या अंतराने लागवडीनंतर करायची. किती रे? 6 दिवसाच्या अंतराने. 6 दिवसानंतर म्हणजे त्याच्यामध्ये काय करायचं महाराज, 200 लिटर टाकी घ्यायची परत, त्याच्यामध्ये ICL Yara Indichem, इंडिकेमचं नाही आहेत, ICL Yara आणि K+S या कुठल्याही एका कंपनीचं 3 19 2 किलो टाकायचं. किती? 2 किलो. त्याच्यामध्ये काय करायचं, PDI म्हणून एक प्रोडक्ट येतं पोलन ॲग्रोचंच, त्याच्यामध्ये ह्युमिक फुलविक सीवीड आहे, ते 500 ml टाकायचं. ते जर नाही भेटलं महाराज तर 500 ml ते नाही भेटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही इसाबियानसोबत जाऊ शकता किंवा मग बायोविटासोबत जाऊ शकता अर्धा लिटरने. पण PDI भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे. तर दुसरी गोष्ट ती टाकायची, त्याच्यामध्ये मग अर्धा किलो चिलेटेड मॅग्नेशियम बी टाकायचं आणि न्यूट्रोफॉल DF 500 ml टाकायचं. म्हणजे किती गोष्टी सांगितल्या रे मी, कन्फ्यूज होऊ नका, परत एकदा सांगतो. दुसरा डोस 6 दिवसांनी, त्याच्यामध्ये 2 किलो 3 19, नंतर 2 किलो 3 19, नंतर PDI अर्धा लिटर, नंतर चिलेटेड मॅग्नेशियम अर्धा किलो आणि न्यूट्रोफॉल DF अर्धा लिटर. न्यूट्रोफॉल DF हे चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट आहे अर्धा लिटरमध्ये. तुमच्याकडे जे चांगला कंपनीचे असेल ते घ्या, नाही तर तुम्ही हे घेऊ शकता. ह्या झाला 6 दिवसानंतर 6व्या ते 7व्या दिवशी दुसरी ड्रिचिंग. मग त्याच्यानंतर अजून परत 7 दिवसांनी तिसरी ड्रिचिंग करायची. तर तिसरी ड्रिचिंगमध्ये काय करायचं महाराज, तिसरी ड्रिचिंगमध्ये काय करायचं माहिती आहे का, ICL कंपनीचं स्टार्टर म्हणून एक ग्रेड येते, भारी ग्रेड एकदम, मायक्रोन्यूट्रंट मिक्स आहे आणि प्रोडक्ट एकदम जबरदस्त आहे. तर ते पण 200 लिटर टाकीला 2 किलो टाकायचं. त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा लिटर स्पाईन घेऊ शकता किंवा मग IPL कंपनीचं अर्धा लिटर 5G घेऊ शकता. हे मिक्स करून 200 लिटर टाकीला टाकायचं आणि प्रत्येक झाडाला 100 ml same तसंच करायचं. दुसरा डोसही तसंच करायचा, तिसरा डोसही तसंच करायचं. आणि पावसाळ्यामध्ये लागवड करत असाल किंवा काही जमिनींमध्ये शेणखत टाकलेले असतात, त्याच्यासोबत ना हे येतात, गांढरं येतं, काय म्हणतात त्याला, हुमणी येते. त्याच्यामध्ये तुम्ही डेंटासू टाकू शकता 100 ग्रॅम. म्हणजे तिसऱ्या डोसला तुम्ही काय काय घेऊ शकता, 11 36 24 2 किलो, नंतर 5G अर्धा लिटर आणि डेंटासू 100 ग्रॅम. ह्या झाल्या 3 ड्रिचिंगा महाराज, एकदम भारी ड्रिचिंग, म्हणजे तुम्हाला ताणच येणार नाही, एकदम जबरदस्त सेट होतं.
मग ह्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये फवारणी काय करायची? तर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये तुम्ही लागवड झाली, लागवडनंतर 4-5 दिवसांनी पहिली फवारणी करा महाराज सिलिकॉनची. ते पोलन ॲग्रोचं PS40 म्हणून येतं, 40, 30, 40 ml प्रतिपंपान मारायचं. ते नाही भेटलं तर GSPचं UPLचं गॅनेक्झा म्हणून येतं, ते 30-40 ml मारा. ते नाही भेटलं तर सिलिकझॉल म्हणून प्रिव्ही ॲग्रोचं येतं, ते मारा मला. कुठलंही मारा, स्टिकर टाका, बाकी दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये चालत नाही, तर त्याच्यामध्ये मिक्स करायचा प्रयत्न करू नका. तिथून मग 8-9 दिवसांनी परत 6, 7, 8 दिवसांनी परत एक दुसरा फवारा घेऊन घ्यायचा. त्याच्यामध्ये इन्काउंटर 15 लिटरच्या पंपाला 10 ग्रॅम घ्यायचं, त्याच्यामध्ये ॲक्ट्रा आणि इमॅमॅक्टिन आहे महाराज. दुसरा 11-40-11 यारा कंपनीचं, ते जवळपास 50 ग्रॅम घ्यायचं आणि स्पाईन ते 30 ते 40 ml प्रतिपंपाने याचे मिक्स करून फवारणी करून द्यायची. अशा प्रकारे महाराज तुमच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जे तुम्हाला मरचा प्रॉब्लेम येतो आहे, सेटिंगचा प्रॉब्लेम येतो आहे, पीक सेट होत नाही, पोगा निघत नाही, हे सगळ्या याच्यापासून तुम्ही दूर जाल आणि तुमचं पीक एकदम निरोगी आणि एकदम व्यवस्थित सेट होईल पुढच्या वाटचालीसाठी. तर मग मी तुम्हाला लवकरच पुढचा व्हिडिओ बनवणार आहे की 3 डोस कुठले करायचे. तर आजसाठी एवढंच महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.